शिवाजी विद्यापीठात सुरू असणाऱ्या तिसऱ्या राज्यस्तरीय अक्षर संमेलनाला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. माझी शाळा माझा फळा समूह तसंच शिवाजी विद्यापीठाच्या संगीत आणि नाट्यशास्त्र विभागाच्या वतीनं आयोजित संमेलनात तीनशे कलाकार सहभागी झाले आहेत. विविध प्रकारची कॅलिग्राफी, मायक्रो आर्टिस्टनी साकारलेल्या कलाकृती, विविध प्रकारची चित्र, व्यक्तिचित्र, पोर्ट्रेट, रांगोळी अशा अनेक कलाकृतींचं प्रदर्शन इथं भरवण्यात आलंय. त्यालाही चांगला प्रतिसाद मिळाला.
माझी शाळा माझा फळा समूह आणि शिवाजी विद्यापीठाच्या वतीनं तीन दिवसीय अक्षर संमेलनाचं आयोजन करण्यात आलंय. संमेलनाचा शुभारंभ शुक्रवारी विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर व्ही एन शिंदे यांच्या हस्ते झाला. शासनाच्या गृह विभागाचे सहसचिव व्यंकटेश भट हे संमेलनाध्यक्ष होते. संगीत आणि नाट्यशास्त्र अधिविभागामध्ये होणाऱ्या या संमेलनात महाराष्ट्रासह अन्य राज्यातीलही अनेक कलाकार आणि कलाप्रेमी शिक्षक सहभागी झालेत. संमेलनाच्या दुसऱ्या दिवशी फलकलेखन, व्यक्तिचित्र रेखाटन यांचं प्रात्यक्षिक सादर करण्यात आलं. तसंच डिजिटल कॅलिग्राफी, पेन्सिल आणि ब्रश कॅलिग्राफीद्वारे ग्रामीण शैलीचं दर्शन घडवणारी चित्र, महापुरुषांची चित्र, मायक्रो आर्टिस्टनी साकारलेल्या कलाकृती, छत्रीवरील कॅलिग्राफी, पोर्ट्रेट रांगोळी अशा कलाकृतींनी सर्वांना भारावून टाकलं. कोल्हापूरकरांनी हे प्रदर्शन पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती. आज दुसऱ्या दिवशी याला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला.
आपण असं म्हणतो की किड्या मुंग्यांसारख्या पायासारखं अक्षर, तर अक्षराची केवळ हीच ओळख नाही आहे, तर अत्यंत सुंदर वळणाची, अत्यंत सुंदर भावनांची, भावनांप्रमाणे वेगवेगळ्या धाटणीची अक्षर इथं आपल्याला बघायला मिळत आहेत. अक्षरांचा व्यावसायिक उपयोग, अक्षरांच्यातून पत्रलेखन असेल, अक्षरांच्यातून फलकलेखन असेल किंवा साध्या खडूच्या माध्यमातून फलकावरती काढलेली चित्र असतील, एक वेगळ्या स्वरूपाचा अनुभव ह्या सुट्टीमध्ये आपल्याला सर्वांना मिळतोय.
रविवारी या संमेलनाचा शेवटचा दिवस असून सकाळी सात वाजता विद्यापीठाच्या प्रांगणातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर हॅपी आर्ट मॉर्निंगमध्ये वैयक्तिक कलेचं सादरीकरण होणार आहे. संमेलनाला उपस्थित राहण्याचं आवाहन अक्षरमित्र संयोजक अमित भोरकडे, सतीश उपळावीकर आणि संगीत आणि नाट्यशास्त्र विभागाचे प्रमुख डॉक्टर विनोद ठाकूर देसाई यांनी केलंय.